नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक असे हे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. अगदी झटपट आणि पौष्टिक हे लाडू होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथे आपण भाजलेली खसखस, बदाम, मगजबी, शेंगदाणे आणि गूळ घेतला आहे. तुमच्याकडे अजून ड्रायफ्रूट्स असतील ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर आपण हे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत आणि ते आता मध्यम आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनटं लागतात शेंगदाणे भाजायला आणि हे मध्यम आचेवर असे भाजायचे आहेत, म्हणजे छान खमंग भाजल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे मस्त असे हे भाजून तयार झाले आहेत. हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता ह्याच पॅनमध्ये इथे मी दोन मोठे चम्मच बदाम घेतले आहे, म्हणजे बारा ते पंधरा असे बदाम घ्यायचे आणि थोडेसे भाजत आले की यामध्ये मगजबी टाकायची आहे. हे आपण एक मोठा चम्मच एवढी घेतली आहे. तुम्ही ह्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि आपण बिना तुपाचे हे लाडू बनवणार आहोत. तर तूप न टाकताच हे सर्व आपण भाजून घेतलं आहे. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करायचं आहे. शेंगदाणे थंड झाले की मग आपण हे मिक्सरला सालासकटच असे बारीक फिरवून घेणार आहोत. त्यामध्येच बदाम आणि मगजबीसुद्धा टाकायचं. तुम्ही यामध्ये काजू, पिस्ता, अक्रोड असं घेऊ शकता, त्याने सुद्धा छान लागतात आणि अजून पौष्टिक होतात हे लाडू. तर आता आपण हे फिरवून घेणार आहोत अशा पद्धतीने जाडसर असं हे फिरवून घ्यायचं. खूप अगदी बारीक पूड नाही बनवायची ह्याची. आता यामध्ये बारीक केलेला गूळ टाकणार आहे. गूळसुद्धा मी पाव किलो घेतला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ टाकल्यावर आपण परत एकदा हे फिरवून घेणार आहोत, म्हणजे मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचं.
तर व्यवस्थित हा गूळ पण मिक्स झालेला आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही भाजलेली खसखस टाकू शकता, मी वरून लावणार आहे, दिसायला छान दिसेल. तर इथे तुम्ही पाहू शकता सहज याचे लाडू वळत आहेत बघा. आपल्याला काही तेल तूप टाकायची गरज नाही. तर आता याचे छोटे किंवा मोठ्या आकाराचे लाडू आपण वळू शकतो. छान लाडू तयार करून घ्यायचे आणि जी भाजलेली खसखस घेतली आहे मी ती वरून लावून घ्यायची आहे. आधी ही खसखसमध्ये घोळून घ्यायचा लाडू आणि नंतर पुन्हा हाताने असा थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे खसखस जी आहे ती छान चिटकते लाडूला. दिसायलाही खूप सुंदर दिसते बघा. तर सर्व आपण असे लाडू वळून घेणार आहोत. तर बघा आपण हे संपूर्ण लाडू तयार करून घेतले आहे आणि किती सुंदर दिसत आहेत, चवीला तेवढेच छान आहेत. तर नक्कीच करून बघा कसे झाले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.